बघा प्रकार नंबर नऊ. ओके, प्रकार आहे मित्रांनो आता नववा. चला बघा तर याला सोडूया मित्रांनो. बघा आता या ठिकाणी पॉईंटचे गणित आहेत कसे करायचे बघा, पॉईंटचे गणित आहेत तर पॉईंट खाली पॉईंटच लिहायचं. बघा कसं, तर आता मी याला लिहिणार बघा शून्य पॉईंट एकशे तेवीस. ओके, नंतर बघा अधिक, आता बघा पॉईंट खाली पॉईंट आला, पॉईंटच्या पुढे दोन संख्या आहे म्हणजे हे दोन पुढे आणि मागे एक आहे म्हणजे हा एकच. ओके, परत पुढे अधिक, परत बघा शून्य पॉईंट खाली पॉईंट आणायचा आहे, नंतर त्यानंतर एक सॉरी शून्य एक दोन आणि तीन, परत पुढे बघा अधिक पॉईंट खाली पॉईंट आणायचा आहे एक पुढे आणि तेवीस मागे, बरोबर. या प्रकारे लिखाण करून घ्यायचंय. आता बघा मित्रांनो काय करायचंय, सरळ सरळ या ठिकाणी बघा पॉईंटच्या पुढे दोन आहेत ना, मग इथे एक शून्य, इथे एक शून्य, इथे एक शून्य, बस पॉईंटच्या पुढे जी संख्या आहे तिच्या पुढे तुम्ही शून्य लिहू शकता, त्याचा काही त्रास होत नाही, संख्येला पण नाही आपल्याला पण नाही, होऊ द्यायचा पण नाही. बघा परत हे तीन आहेत ना, मग इथे पण करा तीन मित्रांनो, मागच्या संख्या वाढवून घ्या, पॉईंट नंतर एकाच संख्या असेल त्यानंतर तुम्ही शून्य वाढवला तर काही फरक पडत नाही. इथे बघा तीन आहे, इथे पण चार केलं, इथे दोन, इथे बी चार केलं, म्हणजे सर्व संख्या केली समान, पॉईंटच्या पुढच्याही पॉईंटच्या मागच्याही. आता सोडवायला सोपं जाईल बघा, शून्य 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 तीन म्हणजे तीन, तीन आणि दोन पाच म्हणजे हा पाच, दोन तीन आणि तीन सहा, नंतर एक आणि तीन चार पाच सहा, पॉईंट आला पॉईंट उतरवून दिला खाली, नंतर दोन आणि एक झाला तीन आणि हा पुढचा एक जसाचा तसा, म्हणजे आन्सर किती तेरा पॉईंट सहासष्ट त्रेपन्न, तेरा पॉईंट सहासष्ट त्रेपन्न, ऑप्शन नंबर बी.